चला तर आज मी थाळी खायला आलो आहे सुरस डायनिंग हॅाल. खूप फेमस डायनिंग हॉल आहे, बऱ्याच वर्षांपासून आहे. Patil Plaza म्हणून जी बिल्डिंग आहे इकडे सारसबागेच्या जवळ, तिथे हा लोकेटेड आहे. Address वगैरे डिस्क्रिप्शनमध्ये दिलेला असणारच आहे, तुम्ही बघू शकता. इथे आता ताटाबद्दल बोलायचं तर 1 2 3 4 वाट्या आहेत आणि काय मेनू आहे माहिती नाही आहे, काय काय येणार आहे ते, let it be surprise. पुढची गोष्ट म्हणजे मी हा ब्लॉग टोपी घालून करणार आहे, त्याच्यामागे काय रिझन आहे हे मी आपले 10,000 सबस्क्रायबर झाले की सांगणार आहे. हा जेवताना मला बोलायला लागणार आहे नेहमीप्रमाणे, तर त्याबद्दल खाली कॉमेंट्स कोणी करू नका. कधी कधी मला टेक्स्चर दाखवण्यासाठी दोन हात वापरायला लागू शकतात, त्याबद्दल आधीच सॉरी. चला तर आज बघूया काय काय येतं ते. आणि मी इथे येण्याच्या आधी एक 18 तास वगैरे काही खाल्लेलं नाही, तसं केल्याने माझी सुगंध घेण्याची आणि चव घेण्याची क्षमता भरपूर वाढते. तुम्ही करून बघा, डॉक्टरांना विचारून ऑफकोर्स तुम्हाला झेपतंय का ते. चला तर बघूया थाळीमध्ये काय येतंय.
ओके, तर थाळी इथे आलेली आहे. मी चेक करतो काय काय आलेलं आहे याच्यामध्ये ते. पहिल्यांदा या 4 वाट्या आहेत. इथे दिसतात मला भजी, ही माझी आवडती आळूची भाजी. त्यानंतर हा आहे फ्लॉवर बटाटा रस्सा, हे आहे पालक सूप, इथे दिसतोय तो दहीवडा, कोशिंबीर काकडीची आणि दुसरी ही कोशिंबीर बीटाची आहे. इथे अजून एक भाजी आहे, ती भाजी आहे वांग्याची, पापड आहे आणि पोळी आहेत. तर पदार्थ मोजतो मी किती आले ते. 1 2 3 4 5 6 7 8 9 आणि 10 पदार्थ या थाळीमध्ये आहेत. चला तर मी आता थाळी आपल्या नेहमीच्या पद्धतीने टेस्ट करायला सुरुवात करतो. त्याआधी सगळ्यात पहिल्यांदा माझी आवडते आळूची भाजी. आळूची भाजी टिपिकल पेठेत जशी बनते तशी आहे. आंबट चुका केलेला आहे, टाकलेला आहे त्यामध्ये आंबट चव येण्यासाठी म्हणून. खोबऱ्याचे तुकडे आहेत त्याच्यामध्ये. आणि मला जो पदार्थ हवा आहे तो ते अजून याच्यात काही दिसत नाही आहे, तो म्हणजे मुळ्याचे काप. बाकी शेंगदाणे आहेत याच्यामध्ये, चव छान आहे. सो पुढे फ्लॉवर, बटाटा, मटार असा एकत्र केलेला हा रस्सा आहे. कोकणामध्ये जी चव असते त्या टाईपची चव आहे. आणि हा फ्लॉवर, बटाटा आणि मटार ही जी काही भाजी आहे ही जास्ती कुर्म्याच्या अंगावर गेलेली आहे, म्हणजे कुर्मा जसं लागतो त्या टाईपचं हे आहे. पुढे आहे सूप. तर पालकाचं सूप आहे, स्टँडर्ड टिपिकल जसे चव आहे तशीच आहे, व्यवस्थित आहे, आवडलेलं आहे. त्याच्यानंतर हा इथे दिसतोय दहीवडा, खाऊन बघतो, छान गार आहे, चांगला आहे. दही हवं तेवढं आंबट तेवढंच गोड. वडा जरा खास जमला असं वाटत नाही, पण एकूण कॉम्बिनेशन ओव्हरऑल चांगलं आहे. पुढे चटण्या आहेत. ही भाजी इथे वांग्याची, मी ट्राय करतो, चांगली आहे. वांगं मसाला ज्या टाईपची केलेली असते त्या टाईपची भाजी आहे. तेल वगैरे प्रॉपर आहे, जकास आहे, एकूण खायला मजा येणार आहे. ते काकडीची कोशिंबीर आहे आणि बिटाची कोशिंबीर आहे. तर मी ते नंतर खाताना टेस्ट करणार आहे. भजी उरलेली आहेत, तर भजी सरप्रायझिंगली कांद्याची भजी छान आहेत, खूपच छान आहेत, चांगली फुललेली आहेत आणि सोडा बहुतेक नसावा याच्यामध्ये टाकलेला आणि थोडी हार्ड लागतात. इथे चटणी आहे, मीठ आहे आणि लोणचं आहे. यातली मी चटणी थोडीशी ताटामध्ये घेणार आहे. आता मी जेवायला सुरुवात करतो आणि काही वाटलं तर मध्ये मध्ये सांगतो. हे वांग्याची भाजी आहे ना, ही अप्रतिम टेस्ट आहे वांग्याच्या भाजीची, मला आवडलेली आहे. वांग्याची क्वालिटी जी आहे तीच छान आहे. बहुतेक यांना मार्केट यार्ड जवळ असल्यामुळे ताज्या ताज्या भाज्या यांच्याकडे येत असतील. ओके, तर ओव्हरऑल थाळी आत्ता मी बघतोय ते कोकणी पद्धतीची वाटते. छान वांग्याची भाजी कोकणात गेल्यानंतर जशी घरी करतात त्या टाईपचे. आळूची भाजी जी आहे ते सुद्धा अशी कोकणी स्टाईलचीच केलेली आहे, कोकणामध्ये जे करतात त्या टाईपची. हा जो फ्लॉवर बटाटा रस्सा आहे तो कुर्मा जो कोकणात करतात कोकण एरियामध्ये त्या टाईपचा हा आहे. तो ओव्हरऑल थाळी फार छान आहे, कोकणातल्या टाईपची वाटते मला ही. गरम गरम चपाती आहे ही, पोळी नाही आहे, छान लागते पण. आणि भजी अमेझिंग, आवडलेली आहे. नाही नको नको, thank you. थोडासा असा अगदी बास. आणि दहीवडा पाहिजे मला. हा मस्त सुगंध आलेला आहे मसाले भाताचा. टेस्ट बघूया कशी ती. प्रथम दर्शन याच्यामध्ये मला मटार दिसतोय आणि कोबी टाकलेला आहे याच्यामध्ये. दहीवडा रिपीट मोडमध्ये, यस. सो दहीवडा रिपीट आणि हा मसाले भात हातानेच खावा. कोकणी पद्धतीचं टिपिकल जे मिळतात कोकणामध्ये त्या टाईपचा मसाले भात आहे. गोडा मसाला आहे, किंचित कांदा लसूण टाकल्याचा हे आहे त्याच्यामध्ये, कांदा लसूण मसाला झकास आवडलेला आहे. टेस्ट चेंज म्हणून हा मसाले भात वेगळा आवडण्यासारखा आहे. तर हा दुसरा दहीवडा, आणि दहीवडा संपवायच्या आधी कारण शेवटचा पदार्थ आहे, थाळी पूर्ण रिकामी झालेली आहे. या थाळीची किंमत किती आहे? तर इथे येऊन जेवलात त्या थाळीची किंमत आहे 250 आणि पार्सल जर असेल त्याची किंमत वेगळी आहे. तर मी दहीवडा हा संपवतो आणि नंतर मग रेटिंगच्याबद्दल आपण डिस्कस करूया. तर फायनली थाळी पूर्ण संपलेली आहे, थाळी आवडलेली आहे. 250 रुपये किंमत मी ऑलरेडी सांगितलेलं आहे. सगळेच पदार्थ छान होते. मला आळूची भजी नेहमी आवडते, तशी इथे सुद्धा आवडलेली आहे. त्याच्यामध्ये त्यांनी जर का एक मिसिंग पदार्थ आहे कळला असेल तो कोणता आहे, तो मुळा, तो टाकला असता तर अजून मजा आली असती. वांग्याची भाजी छान आहे, हे जे कुर्मा होतं, व्हेज कुर्मा, तोही छान होता. पोळी थोडी रफ होती पण तशीच बरी खाल्लेली. पोळी नाही, सॉरी, चपाती होती ती थोडी रफ होती पण तशीच बरी. आणि दहीवडा खूप छान, टेस्ट अतिशय छान. आल्याचे बारीक तुकडे त्यामध्ये टाकले होते आणि किंचित वेलचीचा फेंट त्याच्यात दह्यामध्ये मिक्स केल्यामुळे त्याची टेस्ट जी आहे ते एनहान्स झालेली होती. ओव्हरऑल थाळीचं रेटिंग 4/5. मला आवडलेली आहे ही थाळी. स्वारगेट एरियामध्ये आहे. इकडे या साईडला आला तर खायला येण्यासाठी काही हरकत नाही, खूप छान आहे. तर मी मित्रगुरू, उद्या मी पहिला आपला एक ब्लॉग बनवणार आहे, तो म्हणजे ट्रॅव्हल ब्लॉग. आणि तो ट्रॅव्हल ब्लॉग बघण्यासाठी तुम्ही सगळं पुढच्या एपिसोडला नक्की ट्यून इन करा. चला तर मी साइन ऑफ करतो. मित्रगुरू, भेटूया पुन्हा कुठल्या तरी नेक्स्ट एपिसोडमध्ये.